गेल्या वर्षभरापासून कोरोना महामारीने सर्वत्र हैराण करून सोडले असून सद्यस्थितीत कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढतच आहे. अशा या कोरोनाच्या भयावह परिस्थितीमध्ये अमरावती येथील महावीर नगरातील सामाजिक कार्यकर्ते मंगेश लोणकर व पवन लेंडे यांनी महावीर नगर व सरोज कॉलनी येथे कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव कमी करण्याकरिता तसेच परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता संपूर्ण परिसरात स्वखर्चाने सॅनिटायझरची फवारणी करून निर्जंतुकीकरण केले आहे. या निर्जंतुकीकरणामुळे परिसरातील नागरिक सुखावले असून त्यांनी या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले आहे. अशाच प्रकारचे निर्जंतुकीकरण आणखी काही भागात स्वखर्चाने करण्याचे नियोजन असल्याचे त्यांनी सांगितले. कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असून शहरातून आता गावाकडे फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढत आहे. ग्रामीण भागात वाढत्या रुग्णसंख्येला आवर घालण्याकरिता कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण हे जरी प्रभावी माध्यम असले तरी लसीकरणाकरिता होणाऱ्या गर्दी व लसीकरण केंद्रावर लस उपलब्धता कमी प्रमाणात असल्यामुळे कोरोनाच्या दुसऱ्या लाटेपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचविण्याकरिता प्रत्येकाने समोर यावे व आवश्यक असल्यास घराबाहेर पडावे व शासकीय नियमाचे पालन करून स्वतःसह कुटुंबाचे संरक्षण करण्याचे आवाहन मंगेश लोणकर व पवन लेंडे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.